राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण इथे आमच्याकडे काय होतं आहे नेमकं, दररोज पाऊस पडून जातो आहे या थोडासाही येतो आहे, वारावांदी येते, पाऊस पडतो आहे, असं चालू आहे. म्हणजे हे आपण मशागत करू शकलो नाही अजूनपर्यंत. रात्री पण चांगलाच पाऊस पडून गेलेला आहे, पण आपण आता नांगरटी करून घेणार आहोत. या शेतामध्ये आपल्याला कापूस लागवड करायची आहे. तर आपल्याला जे पूर्व नि मागच्या वर्षी जे नियोजन केलेलं होतं इतक्या वर्षामध्ये, म्हणजे आपण कापूस लागवड करून जसं आपण पारंपरिक पद्धतीने देत होतो, पण मागच्या वर्षी आपण वेगळा प्रयोग केला आणि तोही सक्सेस झाला. आता सक्सेस कसा झाला, इतर शेतकऱ्यांपेक्षा आपल्याला उत्पन्न जास्त प्रमाणात आलं, त्याच्यामुळे आपण ह्यावर्षीही ते नियोजन करणार आहे. तर मागच्या वर्षी जे आपण नियोजन केलेलं होतं, काही शेतकऱ्यांचे आलेले आहेत फोन, तर तो व्हिडिओ बनवून पाठवा त्याच्या, पण आपण थोडं सध्या कामामध्ये असल्यामुळे व्हिडिओ बनवणं काही बनत नव्हतं. आता रात्री पाऊस पडल्यामुळे थोडं रिकाम पण झालं आहे, तर तो व्हिडिओ आता बनवून घेतो आहे आपण. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी वरच्या क्षेत्रामध्ये जिथं आता खोड लागवड केलेली आहे तिथं कापूस होता. सुरुवातीला आपण लागवड केल्यानंतर म्हणजे कापूस लागवड केली, बी टोकन केलं, त्यानंतर एक दि म्हणजे दोन दिवस पाणी दिलं गेलं. उगणशक्ती तिसऱ्या चौथ्या दिवशी चांगलं दिसायला लागून गेलं. त्यानंतर आपण दररोज आपण ज्या निविष्ठा बनवतो त्या आपल्याकडे खाली जमिनीतून देण्यासाठी सात बॅरल आहेत. तर त्यामध्ये आपण पालापाचोळा अर्क, निंबोळी अर्क हे सर्व एकत्र वेगवेगळ्या तीन बॅरलमध्ये करतो, बाकी प्लेन देतो. आणि आपण सुरुवातीला रासायनिक खतं थोडे दिलेले होते, त्यामध्ये चोवीस चोवीस झिरो आणि एक मला आठवतं दहा सव्वीस, हे दोघं खतं आपण दहा दहा किलो वेगवेगळ्या दोघं बॅरलमध्ये टाकून दिले, फक्त एकदाच टाकून दिले. त्यानंतर आपण दररोज कापसाला अर्धा ते एक तास, जसं आपल्याकडे टाईम भेटतोय किंवा जसं पाण्याची गरज होती तसं जास्त देण्याची गरज नाही आहे. शेतकरी मित्रांनो, लहान पिकांना अगर आपण जास्त पाणी दिलं गेलं तर पिवसर पडून मुळ्या काम करत नाही, बुरशीजन्य आजार जास्त येतात. तर त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, सुरुवातीला जास्त पाणी देऊ नका. उगणशक्ती झाल्यानंतर पंधरा अर्धा तास ते एक तास पाणी दररोज, आणि भर टेम्परेचर असल्यामुळे ते काही विशेष वाट राहत नाही. तर फक्त इतकं पाणी देताना त्याबरोबर आपण काहीतरी निविष्ठा द्या, या वीस ते बावीस दिवसापर्यंत देत राहा.
आपल्याला घरगुती निविष्ठा असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्या सोयीस्कर दिल्या जातात. कारण तेच ते तेच ते देऊन आपण प्रत्येकी समजा पन्नास पन्नास वीस वीस लिटर सर्व काही देत राहतो, परत परत ते रिप्लेस तयार होत राहतं, त्याच्यामुळे आपल्याला फक्त गुळावर खर्च येतो. आणि जे रासायनिक खतं आहेत एकदा टाकल्यानंतर आपण चार तीन चार वेळा त्याचा वापर करतो, त्यानंतर आपण बदलवतो. असं नियोजन केल्यामुळे मागच्या वर्षी कापसाची वाढ ही चार फुटापर्यंत चांगली गेली. वाढ चार फुटापर्यंत झाली, पण त्याच्यातल्या ज्या फळफांद्या होत्या त्या सोळा सतरापर्यंत गेल्या. आपल्याला अपेक्षित माल लागला, पण शेवटी निसर्गाच्या निसर्गावर सर्व काही असतं अवलंबून. अति पावसामुळे काही बोंडं सरले आणि जे फुटनशक्ती झालेली फुटले होते ते पावसानं सरक्यांमध्ये कोंब निघून गेलेले होते. त्याच्यामुळे आपल्याला मागच्या वर्षी सहा क्विंटलपर्यंत कापूस आला होता. आणि शेतकरी मित्रांनो, जे उत्पन्न येतं ते जे आपण सांगतो, नाही तर समजा आपल्याला एका झाडाला शंभरच्या प्लस बोंडे होते. अगर आपण त्या दिवशी व्हिडिओ बनवला असता आपल्या जागेवर दुसऱ्यांना, तर त्याला त्यांनी पंधरा प्लस उत्पन्न सांगून दिलं असतं. पण शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी आपल्या घरात माल येतो त्या दिवशी आपलं खरं उत्पन्न असतं. तर आपल्याला सहा क्विंटल कापूस आलेला होता, इतर शेतकऱ्यांना तीन चार असे कापूस आलेले आहेत क्विंटलपर्यंत. कारण अति पाऊस आणि बोंडसड, बोंडसड म्हणजे फुटण झाल्यानंतर तिथं पाऊस पडला, त्याच्यात बो कोंब निघून गेले, त्याच्यामुळे ते नुकसान झालेलं होतं. नाहीतर आपल्याला चांगलं उत्पन्न आले असतं. दरवर्षी आपल्याला दहाच्या पुढे उत्पन्न येते, पण मागच्या वर्षीचा आणि आपण जे आलेलं आहे तेच सांगत राहतो. याच्यातून असा आपल्याला अनुभव आला, जे आपण सुरुवातीला जे खत ते अन्नद्रव्य दिलेलं होतं पिकांना, त्याच्यामुळे त्याला चांगली ताकद भेटली. दुसरी गोष्ट, आपण जे शेणखत तयार केलेलं असतं तेही आपण मात्र दिलेलं आहे, एका झाडाला मुठमुठ असं टाकून दिलेलं होतं सुरुवातीलाच. त्यानंतर जास्त पाऊस असल्यामुळे आपल्याला मध्यंतरी सोडायला अडचण येत होती. एक दोन वेळा आपण असं ट्रायल केलेलं होतं, पण पाईप असतात त्याच्यामुळे ते देणं शक्य होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला जास्त पाऊस पडतो त्यावेळेला दिलं बी तरी आता समजा वाहून जातं बाकीचं. पण नैसर्गिक या विषमुक्त आपण जे शेती करतोय याच्यात थोडंफार गेलं बी असेल तर जीवाणू असल्यामुळे ते आपल्या पिकांना लागू पडतो. आणि आता चालूचे उदाहरण आहे, आपण जे बाजूला केळीला नियोजन देतोय त्या केळीमध्ये आणि जे नाही नियोजन त्याच्यात मात्र आताही सुद्धा फरक पडलेला आहे. गारपीट झाल्यानंतर की जिथं दिलं गेलेलं आहे तिथं जमिनीचाही फरक पडला आहे आणि आज पण तिथं जे पिकं आहे, पीक आहे केळी ते डायरेक्ट तस तशीच दिसते, कारण मुळ्यांना अन्नद्रव्य भेटतंय म्हणून ते चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीचं महत्त्वाचे नियोजन आहे. नंतर तुम्ही नाही बी दिलं गेलं अति पावसानं दिलं तर अतिउत्तम आहे, नाही बी दिलं गेलं तरी आपल्याला उत्पन्नाची गॅरंटी होऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काही द्यायचं असेल, तुम्ही फक्त रासायनिक करत असाल ते पण तुम्ही बॉन्डिंग तोडून द्या, थोडं थोडं द्या, जास्त देण्याची गरज नाही. थोडंफार दिलं एकवीस दिवसापर्यंत दररोज अर्धा तास ते एक तासामध्ये जे काही देता येत असेल ते देऊन द्या. नंतर अति पाऊस बी झाला तरी आपल्याला नाही दिलं तरी उत्पन्न येणार आहे. हा मागच्या वर्षीचा आलेला अनुभव आहे. इतक्या वर्षामध्ये युगायुग मागच्या वर्षी आपण तो प्रयोग केला, तोही सक्सेस झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईशन करा आणि जेणेकरून आपल्याला जे नवीन नवीन माहिती असतात ते भेटत असतील. धन्यवाद.